सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उपमुख्यमंत्री शिंदे व पालकमंत्री सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश. गुहागरमध्ये शिवसेना उबाठा गटात फूट. शिवसेना शिंदे गटात रविवारी सत्तावीस रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत गुहागर तालुक्यातील वेळणेश्वर जिल्हा परिषद गटातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील एक माजी जिल्हा परिषद सदस्य, तीन माजी सभापती यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती गुहागर विधानसभा मतदारसंघ समन्वयक विपुल कदम यांनी दिली. सदरचा पक्षप्रवेश गुहागर तालुक्यातील हेदवी हेदवतड येथील खारवी समाज भवन येथे रविवारी सत्तावीस जुलै रोजी होणार आहे. विपुल कदम यांनी सांगितलं की या पक्षप्रवेशामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील गुहागर तालुका महिला संघटक व माजी जिल्हा परिषद सदस्य नेत्राताई ठाकूर, माजी गुहागर पंचायत समिती सभापती विलास वाघे, दत्तराम निकम, पूनम पाष्टे तसेच या जिल्हा परिषद गटातील एकूण सहा सरपंच यांचा पक्षप्रवेश होणार आहे. जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून गुहागर तालुक्याला पुढील काळात जास्तीत जास्त निधी मिळेल यासाठी आमचा प्रयत्न सुरू असल्याचे तालुका प्रमुख दीपक कनगुटकर यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला शिवसेना तालुका प्रमुख दीपक कनगुटकर, युवासेना जिल्हा समन्वयक अमरदीप परचुरे, गुहागर शहर प्रमुख निलेश मोरे, माजी नगरसेवक अमोल गोयथळे आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.